राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
कार्यक्रमासाठी डॉक्टर संजय पाटील, नाही का? डॉक्टर यश सिसोदे आपल्यात आलेले आहे. मी विजूभाऊ शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी विजूभाऊ शिरसाट यांना विनंती. डॉक्टर संकेत एज्युकेशन सोसायटीचे सन्मान्य सचिव जितूभाऊ पाटील, माजी उपनगराध्यक्ष अनिल भाऊ शेख, जामनेर पश्चिम मंडळाचे अध्यक्ष कमलाकर भाऊ पाटील, मार्केट कमिटीचे माजी सभापती तुकाराम अप्पा निकम, माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर संजू पाटील, डॉक्टर्स असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर प्रशांत बोंडे, आमचे मित्र, आमचे मोठे बंधू नवल भाऊ राजपूत, माजी सभापती पंचायत समिती जामनेर, अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. या सर्वांचं मी शब्दसुमनांनी या ठिकाणी स्वागत करतो. आणि
जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव माननीय जितूभाऊ, जामनेरचे दोघेही अध्यक्ष कमलाकर भाऊ, गोलूभाऊ, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तुकाराम भाऊ, पंचायत समितीचे माजी सभापती आमचे मित्र नवलदादा, वैद्यकीय आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर बोंडेदादा, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर संजीव दादा, तसेच जामनेर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अनिसभाई, समोर बसलेले नगरसेवक आतिश भाऊ, सुहास भाऊ, शहराचे सरचिटणीस योगेश भाऊ, जिल्ह्याचे सचिव पप्पू भाऊ, सगळे माजी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील भाऊ, माजी तालुकाध्यक्ष कैलास भाऊ, सुभाष भाऊ, भाऊ टिंकू भाऊ, भाऊ सगळे भाऊ, डॉ सगळे डॉक्टर मंडळी, उपस्थित ज्येष्ठ माता भगिनी, नागरिक बंधूंनो, खरं तर आजच्या या कार्यक्रमाला आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक मंत्री गिरीश भाऊ या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. आपल्याला जे साहित्य मिळतंय ते भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपल्याला आवश्यक असलेलं सगळं गरजू साहित्य, कोणाला कानाला ऐकायला येत नाहीये, मी भाषण करतोय त्याचा किती फायदा होतोय तुम्हाला ऐकता येतंय की नाही मला माहीत नाही, परंतु त्यांना कानाचं मशीन, काठ्या जे काय आहे ते सगळं साहित्य गिरीश भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज आपण इथे देतोय. खरं तर हा जामनेर तालुक्याचा इतिहास आहे की गरजू लोकांच्या पाठीमागे गिरीश भाऊंच्या नेतृत्वात कायम आपले कार्यकर्ते हे धावत असतात. त्यांच्या योजनांचा लाभ आपल्या नागरिकांना कसा मिळेल या अनुषंगाने प्रयत्न करत असतात. आपले पितांबर भाऊ आहेत, त्यांनी अनेक ठिकाणी कॅम्प लावून आपले फॉर्म भरले आणि आज गरजूंना त्यांचे साहित्य हे मिळतंय. मागच्याच काही मागच्या महिन्यात गिरीश भाऊंच्या आजही म्हणजे हे गिरीश भाऊंच्या वाढदिवसाचंच निमित्त आहे, फक्त ते आपण मध्यंतरी जी घटना घडली, युद्ध सुरू झालं, त्यामुळे हा कार्यक्रम आपण केला नाही. त्या खरं तर हा गिरीश भाऊंच्या वाढदिवसाच्या दिवशीच हा कार्यक्रम आपण करणार होतो. याच्याही एक महिन्या अगोदर आपण दिव्यांग बांधवांना कोणाचा पायाचा, हाताचा जो कृत्रिम अवयवाचा जो विषय होता त्या संदर्भात भाऊंच्या नेतृत्वात मोठा कॅम्प घेतला. म्हणजे ज्यांना चालता येत नव्हतं ते धावायला लागले तो पाय लावल्यानंतर. म्हणजे कोणावरही तुम्ही विसंबून राहणार नाही. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रात नाही तर देशात कोणी असे कॅम्प घेतले नसतील असे मोतीबिंदूचे कॅम्प गिरीश भाऊंच्या नेतृत्वात आपल्या इथे घेतले गेले. म्हणजे खऱ्या अर्थाने इथे अनेक वृद्ध माता भगिनी, माझे बंधू, माझे काका वगैरे सगळे बसलेत की त्यांना वृद्धा वृद्धापकाळात मोतीबिंदू होतो, मोतीबिंदू झाला की दिसत नाही आणि मग त्यांना अंधत्व येतं. बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आर्थिक परिस्थितीमुळे म्हणा किंवा घरचे कोणी मंडळी आता काय म्हातारा झाला म्हणून बरेच लोक असे आहेत आम्ही पाहिले कॅम्पमध्ये की त्यांनाकडे कोणी लक्ष देत नाही. अशा वेळेस मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्राची संकल्पना गिरीश भाऊंनी आणली आणि पूर्ण महाराष्ट्रात ज्यावेळेस कॅम्प होते त्यात सगळ्यात अधिक आपण कॅम्प आपल्या जामनेरमध्ये घेतोय. आताही डॉक्टर लल्लाळ भाऊंच्या नेतृत्वात तपासतात, त्यांना जळगावला घेऊन जातात आणि त्यांचं मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन भाऊंच्या नेतृत्वात करून आणतात. इतकं आरोग्याचं काम गिरीश भाऊंच्या माध्यमात अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की मग कोणताही आजार असेल गिरीश भाऊंना म्हणजे कुठे ॲक्सिडेंट झाला, कुठे काय झालं तर लोकांना घरच्यांची आठवण येत नाही, सगळ्यात अगोदर गिरीश भाऊंची आठवण येते. आणि आज त्यातलाच उपक्रम म्हणून आज आपल्याला साहित्य वितरणाचा कार्यक्रम या सगळ्या प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीत होतोय. खरं तर कालच आपण अहिल्यादेवींची तीनशेवी जन्मशताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. आठ दहा दिवसापासून सगळीकडे वेगवेगळे कार्यक्रम सुरू होते आणि म्हणून तीनशे जन्मशताब्दीबद्दल तीनशे लोकांना पुन्हा ऑपरेशनला घेऊन जाण्याचा संकल्प माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. आणि म्हणून ज्या कोणाला डोळ्यांचा काही आजार असेल, काय असेल, त्यांनी आपल्या डॉक्टर अल्लाड यांच्याकडे कार्यालयात, आपल्या भारतीय जनता पार्टीचं भाऊंचं जे कार्यालय आहे तिथे संपर्क साधला, तिथे नोंदणी केली की तिथे तुम्हाला सूचना दिल्या जातील आणि आपल्या मतदारसंघातल्या तीनशे लोकांचं पुन्हा ऑपरेशनचा संकल्प गिरीश भाऊंनी केलेला आहे. आपण चिंता करायचं नाही, आपलं जरी वय झालं असेल तरी आपले गिरीश भाऊ आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, त्यांचे कार्यकर्ते आपल्या सेवेसाठी केव्हाही तत्पर राहतील, हीच मी या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो आणि आपल्याला विनंती करतो की त्यांनी ते साहित्य वितरणाचा कार्यक्रम करावा. धन्यवाद.